नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 12 जुलै, आजचे महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, सर्वांना शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज तुमचा दिवस खूप सुंदर आणि चांगला जाईल, तुमच्या संपूर्ण इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. चालू करूया आपण महत्वाच्या घडामोडी. ठीक आहे, ओके मित्रांनो, चलो स्टार्ट करूया आपण आपले महत्वाचे रोजचे रोजचे. ओके चलो, बरोबर आहे. आजचा डे 12 जुलै, 12 जुलै Malala day, world Malala day. सर्वांना माहिती आहे की बाबा मलाला डे है ना, यांना कैलास सत्यार्थी आणि मलाला यांना एकत्र नोबेल पुरस्कार सुद्धा मिळाला, लक्षात ठेवा. यांनी खूप चांगलं कार्य केलंय मुलींच्या एज्युकेशनसाठी, आपल्या सर्वांना माहित असावं. चलो जाऊया पुढे आपण. ठीक आहे, हा. नुकतेच जून महिन्यात, कालचा प्रश्न होता, नुकतेच जून महिन्यात ICC पुरुष खेळाडू म्हणून कोणाला निवडले गेले? तर उत्तर आहे जसप्रीत बुमराह. काय उत्तर आहे? जसप्रीत बुमराह यांना निवडलं गेलेलं आहे. कोणत्या? जून महिन्याच्या प्लेअर ऑफ the month, लक्षात असू दे आपल्याला. चलो पुढे जाऊया. आजचा पहिला पॉइंट आहे, कोणत्या बँकेने भारतातील पहिले तेल व वायू ETF launch केले आहे? तर ICICI ने. काय आहे? ICICI ने. मग ICICI है ना, प्रुडेन्शियलने भारतातील पहिले तेल आणि वायू ETF launch केले. ICICI Prudential mutual फंडाने ICICI Prudential Nifty oil gas ETF launch केले. वरून भारतीय गुंतवणुकीच्या क्षेत्रात महत्वपूर्ण पाऊल टाकले. म्हणजे पहिल्यांदा ICICI बँकेने काय केलं मित्रांनो, ETF मध्ये गुंतवणूक केलेली आहे, तेलमध्ये गुंतवणूक केलेली आहे. ICICI स्थापना केव्हा झाली? 1955 मध्ये झाली, आपल्याला माहित असावं. चलो नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑर्गॅनिक उत्पादनासाठी भारताने कोणत्या देशासोबत करार केला आहे? चीन, तैवान, जपान यापेक्षा वेगळे उत्तर, तर उत्तर आहे तैवान सोबत करार केलेला आहे. तर काय करार आहे पाहूया आपण, महत्वाचा भाग आहे. जुलै 24 पासून लागू होणाऱ्या ऑर्गॅनिक उत्पादनासाठी भारत तैवान म्युच्युअल है ना रिकग्निशन करार म्हणजे MRA प्रत्येक देशाच्या प्रमाणित सेंद्रिय उत्पादनांना दुसऱ्या बाजारपेठेत प्रवेश करण्याची परवानगी देऊन व्यापार वाढवण्याचे उद्दिष्ट आहे. भारताची कृषी आणि प्रक्रिया केलेले अन्न उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण म्हणजे एपडा ही आणि तैवानची कृषी आणि अन्न एजन्सी या महत्व संबंधित करारासाठी संबंधित अंमलबजावणी करणारी संस्था आहे. मित्रांनो, या दोघांनी मिळून करार केला आहे, है ना, भारत आणि तैवान मिळून या दोघांनी सुद्धा करार केला आहे. आणि कराराचा उद्देश काय बाबा, सेंद्रिय म्हणजे ऑर्गॅनिक वस्तू ज्या आपण निर्माण करतो त्या विक्री आणि आयात निर्यात कराव्या. ठीक आहे, बिझनेस वाढावा दोन देशांमध्ये, हा त्यांचा टार्गेट आहे. पुढे जागतिक लोकसंख्या दिन केव्हा साजरा केला जातो? मित्रांनो, काल पहिला आपण 11 जुलै रोजी साजरा केला जातो. 11 जुलै हा दिवस लक्षात असू दे की जागतिक लोकसंख्या दिन आहे. मग काय सांगताल त्याच्याबद्दल पाहूया. जागतिक <coughs> लोकसंख्या दिन 11 जुलै पहिल्यांदा 1989 मध्ये जाहीर केला. 24 थीम काय? Leave one behind, count every one. म्हणजे काय? कोणालाही मागे सोडू नका, प्रत्येकाला मोजा. भारतात पहिली जनगणना 1872 लॉर्ड मेयोनी सुरू केली आणि भारतातील पहिली नियमित जनगणना 1881 मध्ये लॉर्ड रिपनने सुरू केली. दर 10 वर्षानंतरची प्रथा सुरू झाली. ठीक आहे, चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे ना. जगातील पहिले खाजगी स्पेस वॉक कोणी सुरू केले? अदानी समूह, इलॉन मस्क, दोन्ही यापैकी तो उत्तर काय? इलॉन मस्क यांनी सुरू केले जगातील पहिले स्पेस वॉक, लक्षात ठेवा. मग काय सांगता येईल त्याच्याबद्दल लक्षात असू दे. जगातील पहिली खाजगी स्पेस वॉक मोहीम इलॉन मस्कची कंपनी स्पेस एक्सची Polaris Dawn mission Dragon spacecraft मधून 4 खाजगी अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाईल. फल्कन 9 रॉकेटचा वापर करेल आणि 4 व्यक्तींचा नागरिक रोजचे नेतृत्व जेरेड इसाकमन करतील. आणि प्रक्षेपण तारीख कधीची आहे? 31 जुलैची आहे, लक्षात ठेवा. पहिली खाजगी स्पेस वॉक इलॉन मस्कची कंपनी सुरू केलेली आहे. 31 जुलै त्याची नियोजित तारीख आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, चलो पुढे निघूया. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे, ताकदीचा आहे आणि जर पाहायला गेलं खूप काही प्रश्न आपल्या पोलीस भरतीला किंवा इतर एक्झामला पडतात, लक्षात ठेवा. खूप पोरांचे कमेंट व्हॉट्सअपवर येतात आणि त्यासाठी मला खूप बरं वाटतं की बाबा आपण काहीतरी चांगलं कार्य करतोय. चलो मित्रांनो, जाऊया पुढे. ड्युरँड कपचे राष्ट्रपती यांच्याद्वारे कितव्या कपचे उद्घाटन करण्यात आले? 131, 132, 33 यापैकी नाही. ड्युरँड कप बद्दल थोडासा आपण अभ्यास करूया. 133व्या ड्युरँड कपचे राष्ट्रपती यांच्या हस्ते उद्घाटन झाले. अशी ती सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे. द्रौपदी मुर्मू 10 जुलै रोजी राष्ट्रपती भवनात या ट्रॉफीचे अनावरण केले. अनावरण केलेल्या करंडकामध्ये ड्युरँड चषक, राष्ट्रपती चषक आणि शिमला करंडकचा समावेश आहे. त्याची स्थापना 1888 मध्ये केली आणि सध्याची 132व्या आवृत्तीत मोहन बागन सुपर जायंट टीम जिंकली होती. लक्षात ठेवा, सुरुवात 27 जुलै 2024 रोजी. एकूण संघ किती आहे? 24 आहे. मित्रांनो, ही गेल्या वर्षाची जिंकली, लक्षात ठेवा. तर आताचं उत्तर काय असणार? 133व्या कपचं अनावरण करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. जी जी मित्रांनो कधी सुरू होते? 27 जुलैला 24 संघांचा समावेश आहे. माहित असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा.
पुढे नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, हा अजून एक काही कप्स आहेत लक्षात ठेवा, आपल्याला पेपरला येतात 100%. Durand Cup football, Durand Cup football, Duleep Karandak cricket, Duleep Karandak cricket, Aga Khan चषक हॉकी, आगा खान चषक हॉकी, इजरा कप पोलो, चारमिनार करंडक athletics, Davis cup tennis, Thomas चषक बॅडमिंटन, वॉकर कप गोल्फ, हे सगळे कप पाठ करून ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे खूप महत्वाचा आजचा प्रश्न आहे मित्रांनो की केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे प्रमुख सल्लागारपदी कोणाची निवड करण्यात आली? M Brij Prabhu, doctor Soumya Swaminathan, doctor Kailash Tripathi यापैकी नाही तर उत्तर आहे डॉक्टर सोमय्या स्वामीनाथन यांची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो माहित असावं डॉक्टर सोमय्या स्वामीनाथन यांची निवड करण्यात आलेली आहे. आजचा हा सातवा प्रश्न लक्षात ठेवा, डॉक्टर सोमय्या स्वामीनाथन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, सोमय्या स्वामीनाथन यांची केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या प्रमुख सल्लागारपदी नियुक्ती. डॉक्टर सोमय्या स्वामीनाथन यांच्या भारताच्या राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलनाचे कार्यक्रमाचे प्रमुख सल्लागार म्हणून स्वभावनेने नियुक्ती आणि जागतिक आरोग्य संघटनेचे माजी मुख्य शास्त्रज्ञ सुद्धा होत्या. त्यांनी यापूर्वी इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चचे डीजी म्हणून काम सुद्धा केलेलं आहे. आणि स्वामीनाथन तज्ज्ञ गट करतील, आरोग्य अधिकाऱ्यांना मदत करतील आणि कार्यक्रमाच्या परिणामाचे मूल्यांकन करतील, त्यासाठी यांची निवड करण्यात आलेली आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया, नेक्स्ट पार्ट बघूया आपण. ठीक आहे, हा कोणत्या राज्याने EWS OBC मुलांसाठी मोफत, प्रश्न क्रमांक 8 आहे, कोणत्या राज्याने EWS OBC मुलांसाठी मोफत उच्च शिक्षण देण्याची घोषणा केली आहे? केरळ, तमिळनाडू, गुजरात, महाराष्ट्र. तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने केलेली आहे. लक्षात असू दे, महाराष्ट्र राज्याने त्याची सुरुवात केली आहे हे सुद्धा आपल्याला माहित असणं तितकंच महत्वाचं आहे. पुढे महाराष्ट्राने EWS आणि OBC मुलींसाठी मोफत उच्च शिक्षणाची घोषणा केली. महाराष्ट्र सरकार आर्थिकदृष्ट्या दुर्बल, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजे SEBC, इतर मागासवर्गीय म्हणजे OBC मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण जारी केले आहे. 24-25 शैक्षणिक वर्षापासून लागू होणाऱ्या 900 कोटी रुपयांच्या अनाथ विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि परीक्षा शुल्क माफ केले जाईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले कोण आहेत? एकनाथ शिंदे, माहित असावा आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट, चलो चलो. जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या मते, प्रश्न क्रमांक 9वा, जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या मते जनरेटिव्ह AI patent दाखल करण्यात जगातील अव्वल देश कोणता आहे? मित्रांनो खरंच आहे की AI patent दाखल करण्यात जगातला पहिला देश जर पाहिला गेला तर चीन देश आहे, लक्षात ठेवा. चायना आहे, लक्षात ठेवा. चीन जगातला एक नंबर आहे, लक्षात ठेवा, जो जायंट निर्माण केलेला आहे, AI चा पेटंट निर्माण करण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो. म्हणजे ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहित असणं सुद्धा महत्वाचं आहे, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याला पडतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, थोडंसं काही पॉइंट्स आहेत, आपण थोडंसं कव्हर अप करण्याचं काम करतोय, जेणेकरून तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबांनो काही पॉइंट्स महत्वाचे असतात ते सुद्धा घ्यावे लागतात. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन, 10वा प्रश्न. ठीक आहे, हा, युनेस्कोने अलीकडे किती नवीन बायोस्फिअर राखीव म्हणून नियुक्त केले आहेत? मित्रांनो, युनेस्को आपली माहिती असेल आपल्या सर्वांना की बाबांनो तिने बायोस्फिअर केलेलं आहे, तर किती केलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, लक्षात ठेवा. जर आपण पाहायला गेलं 10, 11, 12, 13, तर उत्तर आहे 11 बायोस्फिअरचं काय राखीव नियुक्त केलेलं आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, भारत आणि UAE मधील संरक्षण सहकार्य समितीची बैठक. प्रश्न क्रमांक 11वा, भारत आणि UAE मधील संरक्षण सहकार्य समितीची बैठक नुकतीच कोठे झाली? बांगलादेश, अबुधाबी, पाकिस्तान, तजाकिस्तान. तर उत्तर आहे अबुधाबीमध्ये झाली, लक्षात ठेवा. भारत आणि UAE मधील संरक्षण सहकार्य समितीची बैठक. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 12वा मित्रांनो लक्षात असू दे की शास्त्रज्ञांनी कोणत्या राज्यात है ना एक शिंगी असलेल्या बेडकाची नवीन प्रजाती शोधली आहे? म्हणजे शिंग असलेली बेडकाची नवीन प्रजाती शोधली आहे, तर उत्तर आहे अरुणाचल प्रदेशमध्ये शोधलेलं आहे. माहित असावं की शिंग असलेला बेडूक सुद्धा आपल्या भारतात आहे, तो कुठे? अरुणाचल प्रदेशमध्ये. पुढे मित्रांनो 13वा प्रश्न लक्षात असू दे की मुंबईतील किती रेल्वे स्थानकांची नावे बदलण्याचा ठराव केंद्राकडे पाठवण्यात आलाय? मित्रांनो हा जुना प्रश्न पुन्हा एकदा घेतला कारण थोडंसं महत्वाचा आणि आता सध्या पाठवलेला आहे, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे 8. किती? 8 स्टेशनची नावं. ठीक आहे, पाठवलेलं आहे, लक्षात, प्रस्तावित होतं, आता पाठवलेलं आहे. आणि लास्ट क्वेश्चन आजचा 14वा प्रश्न, रस्ते सुरक्षा कृती आराखडा तयार करणारे कोणते राज्य अलीकडे पहिले ठरले आहे? मित्रांनो प्रश्न असा आहे, रस्ते सुरक्षा कृती आराखडा तयार करणारे कोणते राज्य अव्वल ठरले आहे? राजस्थान, बिहार, गुजरात, महाराष्ट्र. आपण कमेंटमध्ये उत्तर सांगावं की उत्तर काय असणार आहे. राजस्थान, बिहार, गुजरात, महाराष्ट्र याचं उत्तर काय असणार आहे आपल्याला सांगायचंय की महत्वपूर्ण प्रश्न लक्षात ठेवा. आणि सर्वचे सर्व महत्वाचे 14चे 14 प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि आपल्याला महत्वाचा पार्ट लक्षात ठेवा. आपण सर्वांनी अभ्यास करणं गरजेचं आहे जेणेकरून फायदा होईल. आणि मित्रांनो जे कोण मित्र आपले पाहतात आणि आपल्या सर्व मित्रांना शेअर करावं, जेणेकरून मी जो युट्यूब चॅनल चालवतो तो सर्वांनी सबस्क्राईब करावा. काही जण सबस्क्राईब न करता बघतात, कारण की मी मेहनत करण्याचं काम आपल्यासाठी समोर आणले मित्रांनो, आपल्यासाठीच मी काम करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण नक्की भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.